हे भिवंडीचे आहेत का काय?
कसं काय?
हे पोरांना ते आहे ते भिवंडीचे आहेत.
बस बस.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या संध्याकाळच्या बातमीपत्रात काही महत्त्वाच्या आणि ठळक घडामोडी. तलासरीत महालक्ष्मी मंदिरात बार्शी सण उत्साहात साजरा. आदिवासी समाजाचा निसर्ग देवतेला मानाचा मुजरा. निसर्ग देवतेला मानणाऱ्या आदिवासी समाजाचा पारंपरिक बार्शी सण तलासरीत महालक्ष्मी मंदिरात मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. या दिवशी उपवास पाळणारे समाजातील लोक नव्या पिकांचा नैवेद्य महालक्ष्मी आईला अर्पण करूनच त्यांचे सेवन करतात. बार्शी झाल्यानंतर 4 दिवसांनी घटस्थापना होऊन नवरात्रीला प्रारंभ होतो अशी प्रचिती आहे. महाराष्ट्र, गुजरात, दादरा नगर हवेली येथून आलेल्या हजारो भाविकांनी या उत्सवात सहभाग घेतला. मंदिर परिसरात तारपा, ढोल, तूर यांच्या गजरात फेर धरून आदिवासी नृत्य सादर झाले. निसर्ग देवतेचे उपासक असलेल्या तरुणांना पारंपरिक वारं चढवण्याची प्रथा देखील पार पडली. महालक्ष्मी मंदिर आणि परिसर भाविकांनी फुलून गेला. ढोल, ताशा, तारपा आणि तुराच्या गजरात वातावरण दुमदुमून गेले. आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडले. तलासरीवरून आमचे प्रतिनिधी गोविंद गावित.
आहे. आज या ठिकाणी डहाणू तालुक्यातील महालक्ष्मी मंदिरामध्ये आदिवासी परंपरागत या ठिकाणी बारस हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि हा सणासाठी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य, गुजरात राज्य आणि दादरा नगर हवेलीतून इथे मोठ्या संख्येने आदिवासी भाविक या महालक्ष्मी आईला मानतात आणि त्याच्यासाठी या ठिकाणी सगळे भाविक आज आलेले आहेत. आदिवासी पारंपरिक ढोल नृत्य असेल, त्याच्यानंतर तारपा असेल, त्याच्यावरती या ठिकाणी आपलं जे अंगामध्ये वारं घेतात आणि मोठ्या आवाजाने आवाज काढून या लोक आदिवासीमध्ये याला म्हणतात झुंडतात. अशा पद्धतीने हा महालक्ष्मीच्या ठिकाणी दरवर्षी मोठ्या पद्धतीने बार्शीच्या दिवशी गर्दी होते.